नवीन नाशिक सिडकोतील तोरणा नगरात मटण बाजाराजवळील एका घरात प्रार्थना शिकविण्याचे वर्ग घेतले जातात. प्रारंभी ही संख्या बोटावर मोजण्याइतकी होती. आता काही महिन्यांमध्ये संख्येत वाढ झाली आहे. मात्र प्रार्थनेसाठी येणाऱ्यांची वाहनं अस्ताव्यस्तपणे रस्त्यावरच उभी असतात. त्यामुळे परिसरातील नागरिकांची अडचण होत असल्याची तक्रार अगोदरच होती. मात्र काल शुक्रवारी दुपारी प्रार्थनेच्या वेळी गर्दी जास्त झाल्यानं काही जणांनी रस्त्यावरच प्रार्थनेला सुरुवात केल्यानं स्थानिकांनी यावर आक्षेप घेतला. त्यामुळे या ठिकाणी काही काळ तणाव निर्माण झाला.
नगरला पण चालू आहे. असे तीन चार प्रकारचे दत्त चौकात एक आहे, असे तीन चार प्रकार चालू आहे. हे सगळ्या पद्धतीने तुम्ही कारवाई करा त्या पद्धतीने आणि हे बंद झालं पाहिजे रेस्टॉरंट, नाही तर हा मुद्दा तिथे पण उठवला जाईल आणि पब्लिक तिथे पण जाईल पुढं.
जमाव जमल्यानं पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांच्यासह अंबड पोलीस ठाण्याचे अधिकारी कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. दरम्यान आमदार सीमाताई हिरे, माजी नगरसेवक मुकेश शहाणे आदीही उपस्थित झाले. पोलीस अधिकाऱ्यांसह उपस्थित लोकप्रतिनिधींनी दोन्ही गटांशी संवाद साधत समजुतीची भूमिका घ्यावी असे आवाहन केल्यानंतर या वादावर पडदा पडला.